हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि थंडीची मस्त मज्जा घेतायत ना? तर आमच्याकडे नाशिकमध्ये खूप सारी थंडी पडलेली आहे आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघत आहात तेही मला कळवा आणि थंडी कशी आहे तेही मला कमेंटमध्ये सांगा. तर आत्ता संध्याकाळी मस्तपैकी खूप थंडी आहे, त्याच्यामुळे चिकन वगैरे बनवण्याचा बेत आहे. स्पर्शू छान खेळतीये की माया मस्तपैकी झोपलेली आहे. तर मग म्हटलं चला मस्तपैकी मसाला तयार करू. इथं आहे ना स्पर्शू सारखी येते, त्याच्यामुळे ना इथे बसावं लागतं है की. त्याच्यामुळे म्हटलं चला मला मसाला पण काढायचा आहे ना, तर मग इथेच बसल्या बसल्या मसाला काढू, होय की नाही? हा आगाऊ बाबू ऐकत नाही, सारखी इथे येते, इथली वस्तू खाते. चल लसूण सोलू लाग मला, चल. आणि थंडी खूप वाढली. आज काय झालं की माया पण माझी स्कूलमधून आली ना, तर फ्रेश वगैरे झाली, लगेच तिने स्वेटर वगैरे घातला आणि बिचारी झोपी गेलेली आहे. तर आणि खूप थंडी वाढली ना, तर मग तिला स्वेटर कानटोपी सगळं घालून दिले. आणि ही स्वेटर घालत नाही, कानटोपी जर घातली ना तर काढून टाकते. तर तिच्या पायात आहे ना शूज घातले, सॉक शूज, तेव्हा किती राग येतो, हातात दिलं नाही हे का, हे नाही खायचं, it's bad manners. मग पायामध्ये तिचे सॉक शूज घातले ना, मग ती ठेवते, तिला छान वाटतं. आम्ही सगळे चप्पल घालतो ना, मग ते तिला पण देतो, तर मग तिला छान वाटतं, होय की नाही? होय की नाही स्पर्श?
तर मस्त अशी तर्रीदार चिकनची भाजी आणि आपली बिर्याणीसुद्धा रेडी झालेली आहे.
तर जेवण वगैरे झालेलं आहे, स्पर्शबरोबर थोडंसं खेळणं वगैरे झालेलं आहे. आणि आज आहे ना मी तुमच्याबरोबर मस्तपैकी माझं आहे ना स्किन केअर रुटीन रात्रीचं जे असतं तर ते मी शेअर करणार आहे. की आता काय झालेलं आहे माहिती का, थोडासा हिवाळा वगैरे वाढलेला आहे, थंडी वाढलेली आहे, त्याच्यामुळे स्किन आहे ना आपली लगेच पटकन कोरडी पडते. आणि मग ती कोरडी स्किन पडली की मग ते त्याला खाज वगैरे येते किंवा आपली स्किन पण खराब व्हायला लागते आणि आपल्यालाच कसं तरी वाटतं, एकदम अनकम्फर्टेबल फील होतं. तर मग आपल्या स्किनची काळजी कशी घ्यायची की जेणेकरून आपली त्वचा तुकतुकीत राहिली पाहिजे, जशी उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये राहते. काय होतं की ती ऑइली चेहरा जरी ऑइली स्किन असली ना तरी पण हिवाळ्यामध्ये म्हणजे तिची पूर्ण वाट लागते, 12 वाजतात आपल्या स्किनची. तर त्याच्यासाठी मी काय करते, एव्हरी नाईट म्हणजे रोज संध्याकाळी जेवण झाल्यानंतर आहे ना सगळ्यात पहिले मी चेहऱ्यासाठी, आपल्या चेहऱ्याची त्वचा, कारण आपलं फर्स्ट इम्प्रेशन हे आपलं फेस असतो आणि जर आपलं फेस चांगलं असलं तर आपल्यालाच एक वेगळा कॉन्फिडन्स असतो. तर त्याच्यासाठी माझ्या चेहऱ्याच्या स्किनसाठी ना लॅक्मेचं मॉइश्चरायझर आहे हे. तर मग ते पीच मिल्कचं मॉइश्चरायझर आहे आणि खूप छान आहे, ऑइली नाही काही नाही, एकदम छान वाटतं स्किनला. तर ते मी रात्रीच्या वेळी मस्तपैकी अप्लाय करत असते. त्याने ना चेहरा एकदम असं मस्त मऊ तुकतुकीत आणि आपल्यालाच एक वेगळा कॉन्फिडन्स आल्यासारखा होतो. त्याच्यानंतर हँडसाठी मी पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर जे आहे ते यूज करते. तर त्याने मस्तपैकी स्किनमध्ये पूर्ण ते ॲब्झॉर्ब होतं. तर त्याच्यामुळे हातांना पण एक वेगळाच म्हणजे छान वाटतं, असं हात आपले आपलेच मऊ मुलायम वाटतात. काय होतं, आपण आहे ना हँडवॉशने हँडवॉश करत असतो किंवा हँडवॉशसुद्धा कधी जर आपण जेलयुक्त जर हँडवॉश यूज केलं ना तर मग थोडंसं आपल्या हात आहे ना असे रखरखीत होत नाही. हिवाळ्यामध्ये स्पेशली आपल्याला ही काळजी घ्यावी लागते. तर मग त्याच्यासाठी ना जरी समजा आपण वॉश करावेच लागतात आपल्याला हँड, तर मग अशा वेळी ना मी हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर यूज करते. आणि माझ्याकडे पॉन्ड्सचंच बॉडी लोशन आहे, तर ते मी आपले पायाची जी स्किन असते तर त्याच्यासाठी लावत असते. तर त्याने काय होतं माहिती आहे का, हातपाय असे छान मस्तपैकी मऊ लुसलुशीत तुकतुकीत राहायला खूप मदत होते. आणि रात्री लावल्यामुळे काय होतं, जास्तीत जास्त ते स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतात आणि दुसऱ्या दिवशी ना छान मस्तपैकी स्किन आपली अशी तजेलदार राहायला मदत होते. आणि अजून एक रात्री जर समजा एखाद दिवशी जर मी जर चेहऱ्याला जर मॉइश्चरायझर जर लावलं नाही तर मी बादाम ऑइल लावते. तर बादाम ऑइलसुद्धा खूप आणि खूप इम्पॉर्टंट आहे. तर त्यानेच ते जेव्हा स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतं ना तर मस्तपैकी स्किन अशी छान मॉइश्चराईज राहते आणि त्याच्यामुळे ना अशी कोरडी वगैरे रखरखीत अशी आपली चेहऱ्याची स्किन दिसत नाही. तर मग त्याच्यासाठी मी बादाम ऑइल प्रिफर करत असते. इकडे ये स्पर्श, चल अशी म्हणते चल. तर मग त्याच्यामुळे ना चेहऱ्याची स्किन खूप छान राहते. तर बादाम ऑइल सुद्धा तुम्ही यूज करू शकतात नाईटला. तर अशा पद्धतीने रात्रीचं माझं नियोजन असतं. आता बऱ्याचदा काय होतं, आपल्या पायाच्या जे हिल्स असतात ना त्या हिवाळ्यामध्ये जास्त चिरतात किंवा त्या जास्त खराब होतात. तर मग त्याच्यामुळे काय करायचं, त्याच्यासाठी आपली जी आपण म्हणू शकतो की जी पायाच्या ज्या टाचा आहे तर स्क्रबर मिळतं गाव मार्केटमध्ये जर अवेलेबल असतं छान, तर ते स्क्रबरने छानपैकी तुम्ही घासू शकता. आणि त्याला रात्रीच्या वेळी ना व्हॅसलीन लावायची आणि व्हॅसलीन लावून मस्तपैकी सॉक्स घालायचे. दुसऱ्या दिवशी तुम्ही जर बघाल तर एकदम मस्तपैकी मुलायम अशा आपल्या हिल्स झालेल्या असतात. आता तुम्ही माझ्या हिल्स बघा, अजिबात अशा म्हणजे फाटलेल्या नाही आहे त्याला, कारण तेच की मी रात्रीच्या वेळी व्हॅसलीन लावते आणि मस्तपैकी सॉक्समध्ये पाय टाकले की रात्रभर ती व्हॅसलीन पूर्ण त्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होते आणि मस्त मऊ लुसलुशीत पाय व्हायला मदत होते. तर असं माझं रात्रीचं किंवा नाईटचं सध्याचं हिवाळ्यामध्ये असलेलं स्किन केअर आहे, रुटीनमध्ये मी करते. तर माझं स्किन केअर रुटीन हिवाळ्यातलं तुम्हाला आवडलं की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.